हॅलो.
हा बोला.
डॉक्टर वाकडे का?
हो, वाकडे वाकडे.
अहो डॉक्टर, मला अशी तरारीची आहे ना हो.
तुम्हाला ती गोळी द्यायला ना मी.
हां हां.
ती गोळी घ्या ना तुम्ही.
अहो ती काची आहे?
ती पावरची गोळी ना ती.
अहो डॉक्टर साहेब, मग हे कवा सांगायचे तुम्ही? हं?
मग तुम्ही ऐकलं नव्हतं काय?
अहो नाही हो, त्या दिवशी तुमच्याकडे एक तर गर्दी होती ना हो.
मग ती पावरची गोळी ती घ्या, तरारी येईल आणि बायको एकदम खुश होईल.
हां. बरं, आत्ता घेतली चालेल का?
मग केव्हाही घेतली चालते ती.
बरं बरं, घेतो बा का डॉक्टर.
हा चालेल.
हो चालेल चालेल, ठीक आहे ठीक. चाल आता पिण्यात तेवढी पावरची गोळी घेऊ आणि बायकोला असं खुश करून टाकू आज. हा.
ओ.
हा.
मी काय म्हणते, मी मैत्रिणीकडे चालले.
बोल ना. हा.
तुम्ही जेवण वगैरे करून झोपून घ्या मग. हा.
ऐक ना, आत्ता गेली का 10 एक मिनिटात लवकर ये.
हा. लवकर?
हा, तुला इतक्या दिवस मी प्रेम जसं तुला दिलं नाही ना, आज लई प्रेम देणार आहे तुला.
हा. सोडा, तुम्ही काही प्रेम प्रेम देती नाही, काहीतरी आपलं खोटं सांगा. त्या रोजचं झालंय तुमचं, एका दिवस प्रेम नाही दिलं, वर्ष होत आलंय आता.
शांता जरा ऐक ना, आज तसं होणार नाही बर का, आज खूप प्रेम देणार तुला. फक्त शांता, फोन मी केला का तू लगेच ये.
हं. हा का?
हा.
<laughs> अहो सोडा, बरं बघते मी, फोन तर करा.
ऐक ना, एवढ्या पाळीला तर ऐक, येऊन तर पाय.
हं. बरं बरं, चालेल चालेल.
हं? ये.
थोडा टाइम लागेल पण हा.
हा अगं थोडा टाइम म्हणजे मी फोन केल्यावर लगेच सुट तिडून.
तुम्ही फोन केला का लगेच येऊ ना?
हा.
बरं बरं ठीक आहे.
जाय मग वय.
हा, यांच्यावर कोण विश्वास ठेवील, मरू द्या, त्याच्यापेक्षा आपला आहे ना एवढा चॅम्पियन एकदम, जाती त्याच्याकडेच निघून, बसू दे याला, मरू दे.
जेव्हा मी डॉक्टरला भेटलो ना तेव्हा ही आयडिया आली. इडून मागच ही आयडिया लागत होती. इडून मांग बायको नाराज झाली नसती. बरं घेऊ दे थांब.
अरे वा, आली का?
मग किती मला तुझी आठवण येत होती.
अरे वा वा.
माझा नवरा आज काय म्हणतो आता माहिती का?
काय?
मला म्हणे जाऊ नको म्हणे, आज तुला मी असं प्रेम देतो, असं प्रेम देतो. काय म्हणले येड्या, तो नेहमीच झाले काहीतरी आपलं बकवास सारख्या बाता करीतो.
जे लोक कमजोर राहतात ना ते असेच बोलतात.
हा हा ना.
आयला काय पॉवर आली आता. आता आहे ना पहिला शांतीला फोन लावतो. पॉवर घामच काढितो शांतीचा. आज येऊ दे फक्त, थांब मला पहिला फोन लावू दे.
लागला लागला. आयला रिंग तर वाजत, फोनच उचली ना. हं त्या बिजी बाई फोन हो. थांबून लायतो. हम्म. अगं फोनच उचली ना. ए अगं उचल ना, जीवाचा तारफणा झाला. आ. हं? फोनच उचली ना. ए आता कसं करू पिण्या? अगं ग ग ग ग ग ग ग ग. आयला लई पॉवर आली. आता शांता येऊ दे का तिचा घुम्याच घातला. आह. निस्ता जीवाचा असा गटाना झाला गटाना. अग ग ग ग ग ग ग ग ग पक्का त्रास झाला पक्का. कामच करतो तिचं. थांब येऊ दे, थांब एकदा पुन्हा फोन लायतो.
आत्ता बी त्याचा सारखा फोन येतो आता.
हा.
मागून तर बंदच करून टाकला, फोनच उचलला नाही.
हा ना, भारी काम केलं.
<laughs> बरं मग आता?
आता काय?
आईला कुठं टाकली जाऊन येते म्हण, फोन उचलीत नाही. आता तर बंदच करून ठेवला, स्विच ऑफ सांगू राहिलं. ए अरे शांती गेली कुठं? हं अरे इकडं जीवाचा निसता गाटा नाव सुटला रे. हा अय, आता काय करू? अं? अबो.
आता काय मला काही गरज नाही त्याची, तू आहे ना मला.
हाय हाय.
तू मला एवढं प्रेम देतोय आणि त्याच्या प्रेमाची काय गरज आहे मला? हा?
हा.
जेव्हा पाहिजे होतं तेव्हा त्याने दिलं नाही आणि आता म्हणतो प्रेम देतो.
हा.
कायच देतो, तो कमजोरच आहे, त्याच्याच्यानी काही होत नाही.
हा. हा.
काय करू? कवा येती?
प्रेम द्यायला ताकद लागते.
आता त्याच्यात काही अंगात काही एकाएकी ताकद येणार आहे?
मग कुठून येणार?
हा.
कुठंच असा चमत्कार होत नाही, तुमच्या अंगातच पाहिजे.
पाहिजे ती तुझ्यात आहे ना.
<laughs> आहे आहे. बरं, वेळ घालू नको.
<laughs> हा.
हा, पटकन फक्त पडू.
हम्म. <laughs> एकदम मस्त वाटलं.
कसं वाटलं? हा.
आता काय काम करते, हा मोबाईल स्विच ऑफ करेल होता ना, आता हा आहे ना उघडून देते आणि जाते त्याच्याकडं आता.
हम्म. हा. हा. <laughs> काम झालंय ना?
हा. काम झालंय आता.
काम करताना ना, काम करताना स्विच ऑफ करायचा.
आणि हा.
काम झालं का
परत लॉक खोलायचं.
हा. <laughs> चालेल.
<laughs> आयडिया भारी आहे आपली ना.
भारी भारी. जा पटकन. हा.
बरं चालेल, चला मग जाऊ का मी?
हा हा.
एक तर त्याला सांगेल होतं का हा मी आज लवकर येते, ते येडं बसला असेल मग आशव, आताच येईल मगच येईल.
हा. नाही, जाऊ जाऊ नये मग, नाही तर घोटाळा होईल.
हा नाही नाही, आता लगेच निघते.
हं?
Bye bye. <laughs> चला, शांताकडून आपल्याला प्रेम भेटू राहिला, फक्त आपल्याकडे ताकद आहे म्हणून. <laughs> चला, आपले लग्न झालेलं नाही, आपल्या ताकदीचा कुठंतरी उपयोग होऊ राहिला आणि समाधान मिळू राहिलं, टेन्शन राहिलं नाही. चला मग आता घेतो झोपून. त्याच्या कमजोर नवऱ्याचा आपल्याला फायदा झाला.
बापरे, झोपले वाटते. या असं काय पालते झोपले? हा, रोज तर असे उतानी झोपा त्या. हा, अहो मी काय म्हणते, गेले का काय? असे पालते का म्हणून झोपले?
आली काय?
मग तुम्हाला काय झालं? काय तब्येत बरी नाही का तुमची?
आ?
तब्येत बरी नाही? अहो तुम्ही सांगितलं लवकर ये, अशी धावत पळत आले मैत्रिणी कोण.
तू?
हा.
अरे काय शांता बोलू राहिले, तुला 50 फोन केले, नंतर शेवटचा फोन केला तर फोन लॉक सांगू राहिलं, शू ऑफ.
अहो तिकडं रेंज नव्हती ना फोनला.
तो फोनची रेंज गेली तिकडं आणि मला पकीना रेंज आली फुल इकडं.
हा. रेंज आली म्हणजे?
मग अगं म्हणजे म्हणजे तुला माहित नाही अगं ते आपल्या डॉक्टरांनी मला गोळी दिली होती
काय? काची?
पॉवरची.
पावरची?
हा, म्हण एवढी गोळी घे आणि ती गोळी घे आणि बायको पै जाय म्हण.
हा. हा का?
हा, मग तिचा घामच निघल म्हण, अशी पॉवर येईल तुला. अरे खूप पॉवर आली, मी नुसता इडच गरके मारी, या भीती आपट, या गादीवर आपट, शेवट पॉवर निघून गेली. अगं शांते, लूज होऊन गेलो.
लूज होऊन गेले?
लूज होऊन म्हणजे अख्खं शरीर लूज होऊन गेलं
अरे बापरे.
आणि पालथा झोपलो.
हा, म्हणून तुम्ही पालथे झोपेले होते काय?
हा.
बया, म्हणजे तुम्ही आता पावरची गोळी घ्यायला लागले काय?
मी डॉक्टरला विचारलं होतं, म्हणलं डॉक्टर मात अशी ना पॉवरच नाही.
हा.
मग डॉक्टर म्हणे ही गोळी घ्या अशा अशा टायमिंगला, मग मी घेतली होती.
हा. अरे बापरे, मग पावर आला होता ना?
लय फुल.
हा.
हो, तू इड जर असती ना तो घुम्याच.
हा. बया, म्हणजे जे सुख तुम्ही एवढ्या दिवस नाही दिले ते दिलं असतं मला.
<laughs> दिलं असत म्हणून तर कातो कातो फोन करीत होतो, जाताना म्हणलं होतो लवकर ये.
हा ना. हा, पण मला काय माहित तुम्ही पावरची गोळी घेणार आहे.
हे मग
तर मी काय म्हणते, बरं तुम्ही गोळी घेतली होती ना, मी आले आता, द्या बरं मला प्रेम.
हं? हा.
हं?
नाही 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 नाही, आता आहे ना, आता फार गळून गेलं शरीर.
हा का?
आता नाही काय राहिलं, लूज झालं, लूज.
म्हणजे पावर संपून गेली?
संपून गेली त्या गोळीची पॉवर.
अरे देवा.
आता तू आहे ना उठ.
उठ?
हा, मला पडू दे थोडं.
म्हणजे आता मी उठू इडून?
उठ, इडून जाय तू तिकडे, तो काम पाय.
वेळ निघून गेली आणि मग तू आली.
आता मला काय माहीत तुम्ही पावरच्या गोळ्या घेऊ राहिले म्हणून. मी कायला तिकडं मारायला गेले असते? हा.
आता पुन्हा घेतल्या होईशील ना?
अहो, आता कायला कुठं जाईल मी? <laughs> येईल ना आता.
हा.
अहो, आता तुम्ही पावरची गोळी घ्यायला लागले म्हणले हो, मला दुसरीकडे जायची काय गरज आहे आता?
हा.
आता मी इथंच राहील ना.
चालेल चालेल, हा.
हा, येऊ का मग?
हा, ये ये.
घरात काम आवरून घेते ना.
हा, जा.
तुम्ही घ्या पडून आता.
हा, पडत पडत.
हम्म. बाई, नवरा कमजोर आहे म्हणून मी त्या येड्याच्या पाठीमागं लागले होते, पण आता नवऱ्यानी नवीन उपाय शोधून काढला, पावरची गोळी. आता त्याला पॉवर यायला लागला, तो आता आपल्याला सुख देऊ शकतो. आता या टाक्याला सांगते, बाबा माझा नाद सोडून दे, माझा नवरा आता ओके झालाय. जाऊ दे आता, करू दे त्यांना थोडा आराम, मी काम आवरून घेते.